गुरमटकल किल्ला पाहण्यासाठी आपण आता आलो आहे. गुरमटकल हा किल्ला गाव गुरमटकल, तालुका गुरमटकल आणि जिल्हा यादगीर या ठिकाणी असणारा हा भुईकोट किल्ला आहे. गावात आल्यानंतर कोटा किंवा किल्ला असं विचारलं तर आपणाला या किल्ल्यापर्यंत येण्यास काहीच प्रॉब्लेम येत नाही. गुरमटकल किल्ल्याची पाठीमागची बाजू आपण पाहत आहे.
इथे पाहू शकतो अजून एक बुरुज आहे.
आल्यानंतर आपल्याला घर आहेत व ह्या अशा वास्तू पाहायला भेटतात. असे वॉल कंपाऊंड भरपूर आहेत. समोर बुरुज आहे, झाडी आहे खूप, त्यामुळं जास्त काही फिरता येत नाही. ते आपण आता पाठीमागं आलो आहे. त्या ठिकाणी झाडी खूप आहे, त्यामुळं आपल्याला किल्ला काही पाहता येत नाही व्यवस्थित. पाठीमागं तलाव असावा, परंतु तिथं आता सध्या खूप झाडी झाली आहे. तर हा बुरुज इकडं अवशेष असे बघा हे पाहायला भेटत आहेत, परंतु त्या ठिकाणापर्यंत पोहोचणे खूप मुश्किल आहे. समोरच्या बाजूसुद्धा बुरुज आहे तिथं, परंतु जाता येत नाही. तिकडेही दिसत आहे. बघू जिथून जर रस्ता असला कुठं तर आपण नक्कीच जाण्याचा प्रयत्न करू. तर जायचं कुठून असा प्रयत्न प्रश्न पडतो. इथं रस्ताच नाही नीट. किल्ला खूप मोठा असावा, परंतु काटेरी झाडं आहेत तिथं, त्यामुळं त्या ठिकाणापर्यंत पोचणंसुद्धा खूप मुश्किल आहे. या ठिकाणी सुद्धा वास्तूंचे अवशेष आहेत, परंतु नाही जाऊ शकत. तिकडे समोरही दिसत आहेत. पुढं पुढं आल्यानंतर हे असे अवशेष आहेत तिथं वास्तू. या बाजूला पाहता काही भेटते का पाहण्यासाठी? ते एक समाधी आहे.
पाठीमागच्या बाजूसुद्धा आपणाला वास्तूचे अवशेष पाहायला भेटत आहेत. पुढं आल्यानंतर आपणाला एक इथं मोठी अशी विहीर पाहायला भेटते. थोडंसं पाणी आहे त्याच्यात आणि त्याला लागूनच असणारी ही तटबंदी, पूर्ण तटबंदी आहे. थोडी घरं आहे तिथं. आपण आता पुन्हा जा गुरमटकलच्या किल्ल्यातून आता आपण बाहेर पडत आहे. तर किल्ला पाहिला आपण, चांगला किल्ला आहे. फ्रंट बाजूलाच पाहिला आहे, आतील बाजूस जास्त काही नाही, एवढं नाही. आपण या बाजूचा जर भाग पाहिला तर मोठमोठे बुरुज आहेत, परंतु त्या ठिकाणी जाता येत नाही. राजस्तंभ आहे. या ठिकाणी हनुमानरायाचे शिल्प पाहायला भेटते. गुरमुटकल गावात असणारी ही भव्य तोफ समोर पाहायला भेटत आहे आपणाला.